डिटेल सांगतो सर. आहे तो मुख्य कार्यालयाकडे प्रलंबित आहे. ढोकरी येथील जागा कलेक्टर ऑफिसमधून अलॉटमेंटचं बाकी आहे, तिथली जागा कलेक्टर ऑफिसमधून अलॉट झाली की ती आपल्या ताब्यात येईल. कुंभेजसाठी शेतकऱ्यांकडनं प्रस्ताव आलेला आहे, त्याची छाननी झालेली आहे आणि तो प्रस्ताव आपण स्थापत्य विभागाकडे पाठवला असून त्याच्या त्याच्यावर पुढील कारवाई चालू आहे. सर, ही योजना आता आपण बनवतोय, ही ही पेपर स्टेजवर आहे, ही फायनल व्हायची अजून. हे प्रस्ताव केलेला आहे आपण.
बर.
आर डी एस एस आणि M S K V Y ही फ्रीज झालेली योजना आहे, ती कामं चालू आहेत, त्याचं काम होईल. ही अजून याची मंजुरी व्हायची आहे, हे प्रस्तावित आहे.
किती मंजुरीला किती दिवस लागणार? तो पाठपुरावा कसा आहे?
हे आपल्याकडनं प्रस्ताव झालेला आहे, म्हणजे आपल्या झोनकडून हे मुख्य कार्यालयाला A D B A D बीकडे प्रस्तावित आहे सर. ते
साहेब, मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे की बऱ्यापैकी करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांची विजेच्या संदर्भात अतिशय हेळसांड होती, त्याच्याकडे तुम्ही सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे अशी आपल्याला विनंती माझी.
सर म्हणजे तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि आदेशाखाली आम्ही पूर्ण का काम करू सर. जे
जे जे लोक आपल्याकडे येतील विजेच्या संदर्भामध्ये तर त्यांना जास्तीत जास्त सहकार्य करून त्यांना एक चार दोन दिवसात त्यांचा तुम्हाला सांगतो प्रश्न जर मार्गी लागला तर त्यांचे शेता शेतातले जी उभी पिकं आहेत ते कुठेतरी त्यांच्या पदरात पडतील. ह्या गोष्टीचा बी तुम्ही विचार करणं गरजेचं आहे साहेब.
हो सर. आता आपल्याकडे बघा जी कामे आहेत, म्हणजे आपली जी जेऊर उपविभागाची इन्स्टॉल्ड कॅपॅसिटी एकशे चौतीस एम बी आहे. आता जी कामे चालू आहेत त्यांनी आपण पंचावन्न एम बी एची कॅपॅसिटी ॲडिशनल म्हणजे जे मंजूर आहे आणि पुढच्या काही दिवसात होतील तर पंचावन्न एम बी आपण ॲडिशनल कॅपॅसिटी ॲडिशन करतोच आहे. आणि ही जी कामे प्रस्तावित आहेत ही पुन्हा पन्नास एम बी एची कामे आपण नवीन स्कीममध्ये प्रपोज करतोय. म्हणजे गेल्या काही आता येणाऱ्या काही दिवसात आपली कॅपॅसिटी डबल आहे त्यापेक्षा जेऊर फक्त जेऊरचं म्हटलं तर डबलपेक्षा जास्ती आपण ॲडिशन करतोय, म्हणजे एकशे सदतीसची अडीचशे एम बी एपर्यंत आपण जाऊ शकतो.
नाही नाही, जेऊर विभागाचं तर कराच करा, पण करमाळा विभाग सुद्धा मागं राहता कामा नये या गोष्टीची कलावती साहेब आणि त्यांच्या स्टाफने दक्षता घेणं गरजेचं आहे.
साहेब, आमदार साहेबांनी नवीन उपकेंद्र तेहतीस अकराची प्रस्तावित केले एबीडी मधनं, तुमच्याकडनं सांगण्यात आले नाहीत. वरकुटे, भिलारवाडी, पोत्रे, पांगरे, घाटणे, रोपळेकर, तडवळे, उगाव, सौंदे, वडशिवणे, उपळवाटे आणि कोमलवाडी हे सुद्धा नवीन प्रस्तावित केलेत.
हो, हे ही नवीन काम आहे त्याच्यात
हां.
नाही, ही योजना आता जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या मान्यतेनुसार आपण याच्यात रिवाईज पण करतो.
अ, सर्वच विभाग प्रमुखांना विनंती आहे की अ, आमसभा जी आहे ती फक्त आपण आढावा बैठक नसते किंवा प्रश्न विचारणं हे अपेक्षित नसतं, तर अ, आपण जी विकास कामं आहेत त्याचा ह्या आढावा असतो. त्यामुळं अ, विकासासाठी अ, माननीय आमदारांनी काय प्रयत्न केले आणि त्यामुळं अ, काय झालं, प्लस कार्यान्वित झालं कार्यान्वित झालं आणि किती दिवसात ते होणार आहे हे सांगितलं तर तुम्हालाही सोपं जाईल आणि जनतेलाही सोपं जाईल.